तर मित्रांनो, ही पिल्ली आता इथून पुढे आपल्या व्हिडिओत दिसणार नाही. तर ही आज सकाळी दगावली. तर ही वृंदाची मुलगी आहे. तर ही जन्मल्यापासूनच, म्हणजे उन्हाळ्यात जन्मली होती मागच्या वर्षी. तर जन्मल्यापासूनच तिची भरपूर काळजी घेतली, पण सतत तिच्या मागं काही ना काही आज दुखणं असायचंच ती जन्मल्यापासूनच. तर तिची म्हणजे काळजी पण भरपूर घेतली. आणि आपण सगळ्याच गुरांची काळजी घेतो, जसं की हिऱ्या, हरण्या आपल्या घरीच तुमच्यासमोरच म्हणजे छोटे वासरं तयार झालेत. तर ही पिल्लीची पण भरपूर काळजी घेतली होती. तिला टॉनिक होतं, खुराक चालू होतं, पण ती आज सकाळी अचानक दगावली. तर मी 4:45 वाजता म्हणजे तुम्हाला सांगतो काय झालं तर तिचा रुटीन. काल तर ती व्यवस्थित होती, म्हणजे काल इथं मी बांधली होती ना, हरण्याला बांधलं आणि त्यावेळेस तिला खायला टाकलं होतं. काल संध्याकाळपर्यंत ती सगळी व्यवस्थित ओके होती. फक्त मी सतत नाही का व्हिडिओत म्हणत की तिला एक सवय की ती चांगल्या जागेवर बसत नाही, उठून खराब खड्यात बसते, म्हणजे खराब जागेत बसते उठून. तर तिला आपण, ही आपल्या घराची भिंत आहे, इथं आपली किचनची खिडकी आहे, तर तिला आपण घरासमोरच बांधत होतो. तर ही जी रस्सी पलीकडे पडली ना, तर त्या रस्सीला तिला बांधलेलं होतं. मी सकाळी 4:45 वाजता उठलो तर त्यावेळेस ती पलीकडं पडली होती आणि ती रस्सी एकदम सैल, म्हणजे ढिल्ली बांधली होती, तिच्या गळ्याला ढिल्ली बांधलेली असायची. पण ती अशी बसली असेल किंवा तिलाच माहिती तिचं काय झालं ते. पण ती मी सकाळी उठलो ना तर त्यावेळेस तो दोर आहे ना तिच्या गळ्याला एकदम घट्ट होता आणि ती आवाज करत होती थोडंसं नॉर्मल, म्हणजे लाळ गळत होती तिच्या तोंडातून आणि पायाला झटके देत होते. म्हणजे ती अगदी लास्टच्या स्टेपला होती. म्हणजे प्राण सोडताना गुरं कसं हातपाय हलवतात ना, तर तशा त्या स्टेपमध्ये होती. पण मी पाहिली तेव्हा ती जिवंत होती. मग त्याच्यानंतर तिला उठवलं वगैरे, पण नंतर ती पायच धरत होती. मग ह्या जागेवरती बघा, इथं थोडंसं असा उतार आहे ना, तर ती इथं बसली असेल किंवा उठताना दोर पुरला नसेल तिला उठायला, कारण ज्यावेळेस गुराला उठायचं असतं ना तर त्यावेळेस ते समोर मानेवरती झोक देऊन उठतात. मग ती दोरी टाईट करून बसली असेल, मानेवर झोक देताना दोरी अपुरी पडली असेल, परत तोल गेला असेल, पडली की काय झालं तिलाच माहिती आहे. पण मी ज्यावेळेस सकाळी उठलो ना तर ती जिवंत होती, पण एकदम शेवटच्या स्टेपला होती, म्हणजे हातपायच खोडत होते. मग त्याच्यानंतर तिला उठवलं, पाण्या पाजायचा वगैरे प्रयत्न केला, पण ती थोडा वेळ उभा राहिली आणि पण तिचं दुखतच होतं. त्याच्यानंतर ती थोडंसं पाणी पिली आणि त्याच्या पण ती लाळच म्हणजे जी लाळ गळत होती ना तोंडातून, तर तीच ती घोटत नव्हती, म्हणजे मध्ये घेत नव्हती लाळ. आणि 2 तासात तर ती दगावली, म्हणजे 5 एक 7 वाजेपर्यंत ती दगावली, पण शेवटच्या स्टेपला होती. जरी डॉक्टरांना जरी आपण बघितलं असतं ना तर तिने काहीच रिस्पॉन्स दिला नसता, कारण की ती एकदम शेवटच्या स्टेपमध्ये होती. आणि मी तर तिची म्हणजे जेवढं शक्य ना तर तेवढी तिची काळजी घेतलीच होती.
ते आता महिना झाला खुराक खायला शिकली होती, तिला खुराकही भरपूर होता. आणि मी रोज 5:30 वाजता खायला ठेवायचो बैलांना आणि ह्या पिल्लीला, कारण की ही जवळ होती ना, तर मग मी इथूनच समोरून मुरघास घ्यायचो बैलांसाठी 2 कॅरेट आणि हिला पण खायला ठेवायचो. तर तसं मी सकाळी उठलोच होतो, म्हणजे रोजच्यासारखं 4:45 वाजता उठलो होतो. तर त्यावेळेस तिचं हे होतं, मग बोर होऊन मी बैल पण लय वेळ खायला नाही टाकले, तिच्यापाशीच थांबलो होतो. एक 1.5 तास तर मी तिच्यापाशीच थांबलो होतो 6:30पर्यंत, पण ती काही रिस्पॉन्सच देत नव्हती. आणि तिचा गळा आहे ना इथं थोडंसं, म्हणजे जास्त वेळ ती अशी पडून राहिली आणि ताण बसलं होतं ना, इथं थोडंसं गळ्याला सुजन आली होती, तर थोडीशी सुजली होती, नंतर मान पण धरत नव्हते. आणि तिचा गळ्यातलं लाळ गिळतच नव्हती, ती सगळी बाहेरच येत होती. आणि मागून मागून थोडासा घर घर आवाज करत होती, थोडा थोडा घशातून म्हणजे गळ्यातून, म्हणजे तिला फासच बसला असावा. दुसरं दुखणं जर काय असतं ना, समजा लंपी ताप वगैरे, तर गुर थोडंसं रिस्पॉन्स येतं, म्हणजे आधी थोडंसं नर्वस असतं, खाणं पिणं टाळतं. पण काल संध्याकाळपर्यंत ती सगळी ओके होती. तिला मी संध्याकाळी मुरघास टाकला होता आणि तिची मी लय काळजी घेतो, म्हणजे काळजी घेण्यासाठीच तिला आपण इथं घराच्या समोर बांधलं होतं की सारखं तिच्याकडे लक्ष जावं. आणि तिला उन्हासाठी आता मी तिकडे झाडाखाली बांधत होतो, तिला ऊन लागू नये म्हणून तिकडे झाडाखाली असायची ती, म्हणजे एवढी सगळी काळजी घेत होतो तिची. आणि सुरुवातीला तर ते मी 4-5 दिवस तिला घरातच नेत होतो, कारण की ती जेव्हापासून जन्मली ना तेव्हापासूनच ती वीक होती. अगोदर तर सुरुवातीला दूध पण पित नव्हती, म्हणजे कासेला पण पित नव्हती आणि बॉटलमध्ये पण पित नव्हती दूध, असा प्रॉब्लेम व्हायचा तिला. आणि शेवटी एखाद्याचं मरण असेलच तर आपण टाळू नाही शकत. आणि असं नाही की सगळ्याच वासरांची आपण काळजी घेत नाही. आता हिऱ्याची, हरण्याची हिची म्हणजे सारखीच काळजी घेत होतो. उलट ह्या पिल्ल्याची ना जास्त काळजी घेतली, या पिल्लीची, ही कालवड होती ना तिची जास्त काळजी घेतली, दूध पण होतं तिला. आता गुरं बसलेत सकाळपासून, त्या पिल्लीमुळं मी कोणाला खायला पण नाही टाकलं, नाही तर सकाळ सकाळी भुसा कुट्टी काहीतरी आपण गुरांना टाकत असतो, पण आज टाकलंच नाही कोणाला खायला. तर ते जे वासरू आहे ना दगावलेली पिल्ली, तिचं नाव पण ठेवलं नव्हतं. म्हणजे अगोदर तर आम्ही जन्मलं ना की लगेच नाव ठेवायचं होतं काहीतरी, पण ह्यावेळेस आता कसं आपल्याला कमेंट वगैरे येतात ना, तर त्याच्यामुळं म्हटलं आपण एक हिऱ्यासारखंच हिचं पण नाव ठेवू, म्हणून मी थोडासा वेळ खाल्ला होता. तर हे बघा ही गाय आहे ना, तर ह्या गायची ती मुलगी. आता आपल्यात पहिली वेळेसच असं झालं आहे की गावरान गाईचं वासरू दगावलं आहे, गाय दूध देत असताना वासरू दगावलं आहे. तर त्याच्यामुळं आता बघू, म्हणजे मागच्या वर्षी ह्याच टायमिंगमध्ये सेम कारणाने आपला नंद्या दगावला होता, म्हणजे ह्याच गाईचं वासरू होतं ते पण, तर त्याला पण असंच झालं होतं की फास लागला होता आणि मी येईपर्यंत जिवंत होतं, मी त्याला उठवल्यानंतर त्याचे प्राण गेले होते, त्या नंद्याचे पण आणि हिचे पण 1-1.5 तास झटून प्राण गेले त्याचे.
म्हणजे 1.5 तास होती, पण ती शेवटच्याच ह्याच्यात असे हात पायाला झटके द्यायची किंवा उभा राहायला टाळायची, असं तिचं होतं त्या पिल्लीचं. तर ही वृंदा आता आपल्यात पहिली वेळेसच असं झालं की दूध देणाऱ्या गाईचं, दूध देणाऱ्या गावरान गाईचं पिल्लू दगावलं आहे. तर बघू, आज सकाळी तर हिने म्हणजे त्रास नाही दिला दूध काढताना, पण दूध एकदम कमी दिलं. आता बघू, एक माझा तर अंदाज आहे ती दूध नाही काढू देणार वासराशिवाय वृंदा. म्हणजे दूध काढू देते आपल्याला, लाता वगैरे काय मारत नाही. बघा, मी आत्ता जरी बसलो नाही तर तरी आज पण ती दूध काढू देतात, पण पाणवत नाहीत गाया. म्हणजे माणसाला आपल्याला काय त्रास करत नाहीत, पण दूध देत नाहीत गाया. मग बघू आता वृंदा देते नाही. ते वासरू दगावलं ना, भरपूर लॉस झाला. म्हणजे आता गाय पण दूध काढू देते की नाही, आणि आपली भविष्यातली एक गाय पण कमी झाली, ती पिल्ली गेली, नाही तर ती गायच तयार झाली असती. पण होतं यार असं. आता या गोष्टी कसं आहे ना, तुम्ही म्हणाल की काळजी नाही घेतली वगैरे, काळजी आपण घेतो, पण अशा गोष्टी होतातच. आपण पण म्हणजे गुरांचं कसं आहे, त्यांची बसायची जी पोझिशन आहे ना, त्याच्या व्यतिरिक्त तीच कम्फर्टेबल त्यांना. जर त्या बसायच्या पोझिशन शिवाय दुसरी जर त्यांचं मुंडकं अडकलं किंवा काय झालं ना, तर गुरं दगावतातच. आता आपण समजा आपण गुरं चरायला वगैरे बांधतो, कारण सगळ्या गुरांना जागेवर खायला टाकणं पॉसिबल नाही. मग गुरं कुठं चरायला वगैरे बांधले ना, तर नाकातली वेसणीचं दावं कुठं पायात वगैरे अडकलं, अडकून पडले गुरं, तर मग दगावतात. त्यांच्या सिटिंग पोझिशनपेक्षा जर वेगळे बसले ते, तर गुरं अर्धा तास सहन करतात. अर्धा तासापेक्षा जर वेगळ्या पोझिशनमध्ये बसून राहिले तर गुरं दगावतात. तसंच ह्या पिल्लीचं पण झालं असेल कसं, किंवा गुराचं मुंडकं असं तिरकं वगैरे झालं असेल तर अर्धा तास सहन करतात, त्याच्यानंतर ते प्राण सोडून देतात. किंवा पाण्यात जरी राहिले ना गुरं, एक अर्धा तास पाऊण तासच राहतात पाण्यात पण, म्हणजे पोहतात, त्याच्यानंतर फुगतात गुरं. एक 15 मिनटं जरी पाण्यात राहिले ना गुरं, तरी फुगायला चालू होतात. तर असंच झालं आहे पिल्लीसोबत. तर आपण हिला ना आपल्या शेतातच पुरू, म्हणजे आपल्या शेतात खड्डा करून आपण हिला पुरणार आहोत. तर आता मी कालच्या व्हिडिओतच म्हणजे सकाळी एडिट करताना थोडंसं सांगितलं आहे की पिल्ली व्हिडिओ दिसणार नाही, तर मला कमेंट येतील की काय झालं होतं पिल्लीला म्हणून. तर पिल्लीला बहुतेक फाशी लागली होती, पण नेहमीच ती तिकडं खडे दगड असायचे ना तिकडं बसायची. तिला इकडं भरपूर चांगली जागा केली होती. ते आता थैल्या वगैरे आहेत ना, तर त्या सकाळी घेतल्यात, म्हणजे तिने थोडंसं असं व्यवस्थित बसावं म्हणून घेतलेल्या आहेत, नाहीतर ती तिकडं खड्यात पडली होती सकाळी मी बघितलं तेव्हा. तर चालतंय, तिला आता आपण आपल्या शेतातच पुरून टाकू. हा, आणि आता तिची तब्येत पण चांगली झाली होती बरं का, खुराक वगैरे ती भरपूर खात होती. आणि तिच्या पायावरती बारकाले केस पण आलेत. हे बघा इकडं, इथले केस गेलते ना, इथं सगळे केस आलेत, इकडच्या पायावर केस आलेत, इथं गुडघ्यावरती केस गेलते ना, तर हे केस आले होते नवीन आणि यायलाच लागले होते केस चांगले, आता रिकवर झालते, पण ती लयच अचानक गेले.